मागील भांडणाच्या कारणावरून एकवीस वर्षीय युव युवकाचा खून, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. अहमदपूर तालुक्यातील हाडोळी येथील एका एकवीस वर्षीय युवकाचा मागील भांडणाच्या कारणावरून दोन जणांनी काठीने मारहाण करून गंभीर जखमी केले असून उपचारादरम्यान त्याचा खून झाला असल्याची घटना सव्वीस एप्रिल रोजी दुपारी दीड वाजता घडली असून दोन जणांविरुद्ध अहमदपूर पोलिसात सत्तावीस एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सव्वीस एप्रिल रोजी सकाळी फिर्यादी छाया सूर्यवंशी ही उमरगा येथे कापूस वेचण्यासाठी मजुरीने गेली होती, तर त्यांचा पती दत्तात्रय लक्ष्मण सूर्यवंशी लातूर येथे आजारपणाचे औषध आणण्याकरिता गेले होते. मुलगा बळीराम सूर्यवंशी वय एकवीस वर्ष हा युवक सव्वीस एप्रिल रोजी दुपारी दीड वाजता काही कामानिमित्त गैस समद शेख यांचे घरी गेला असता मागील भांडणाच्या कारणाविरुद्ध बळीराम सूर्यवंशी यास गौस समद शेख व गफूर गौस शेख राहणार हाडोळी, तालुका अहमदपूर यांनी संगनमत करून काठीने मारहाण करून गंभीर जखमी केले. तसेच बळीराम याला त्याच्या घरासमोर फेकून दिले. जखमी बळीराम यास लातूर येथे शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता तो तिथेच मरण पावला. सदरील घटनेची माहिती स्वतः आरोपी गैस समद शेख यांनी फोनवरून मयत बळीराम यांच्या वडिलांस सांगितली असल्याची घटना घडली असून फिर्यादी छाया सूर्यवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गैस समद शेख व गफूर गौस शेख राहणार हाडोळी, तालुका अहमदपूर यांच्याविरुद्ध सत्तावीस एप्रिल रोजी अहमदपूर पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्त्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम एकशे तीन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.